नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी या वर्गाच्या आपण NMMS या स्कॉलरशिपच्या एक्झामबद्दल आपण अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण पेपर 1 याच्यामध्ये बुद्धिमत्ता जो विषय आहे त्या बुद्धिमत्तेच्या पहिल्या टॉपिकचा आपण अभ्यास करत आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे इंग्रजी वर्णमाला. या टॉपिकचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला काही नमुना प्रश्न दिलेले आहेत, त्या नमुना प्रश्नाचा आपण अभ्यास करूया. प्रश्न बघा, नमुना प्रश्न पहिला काय दिलेला आपल्याला? प्रश्न दिला आहे, पुढील प्रत्येक प्रश्नासमोर दिलेल्या पर्यायापैकी अचूक उत्तराच्या पर्याय क्रमांकाला वर्तुळ रंगवा. प्रश्न काय दिलाय बघा, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत जर PET बरोबर 41, LION बरोबर 50 तर OPERA बरोबर किती? याच्यासाठी आपल्याला काय लागेल, सुरुवातीला आपल्याला ए पासून झेडपर्यंत आपल्याला इंग्रजी वर्णमाला लिहावी लागेल आणि त्या इंग्रजी वर्णमालेला आपल्याला नंबरिंग द्यावे लागेल. नंबर कसे देणार आपण, एला फर्स्ट, बीला सेकंड, सीला थर्ड, याप्रमाणे आपण झेडपर्यंत नंबरिंग देणार. या नंबरिंगप्रमाणे आपल्याला स्पष्टीकरण काय दिले बघा, अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज करा. अनुक्रमांक म्हणजे काय, जे काय आपण नंबर दिलेले आहेत या नंबरलाच आपण अनुक्रमांक असे म्हणतो. ते अनुक्रमांकाची बेरीज बघा, पीचा नंबर किती असेल, 16. काय करूया आपण, तयार करून घेऊया आपण अक्षरमाला. हे बघा मुलांना, आपण कशी नंबरिंग दिली बघा, एला 1, बीला 2, सीला 3, डीला 4, ईला 5, एफला 6 अशी आपण नंबरिंग दिलेली आहे. आपल्याला क्वेश्चनमध्ये काय सांगितलं आहे, PET बरोबर. पीचा किती नंबर आहे चेक करा बरं, पीचा नंबर आहे 16, 16 प्लस ईचा नंबर किती आहे, ईचा नंबर 5, त्याच्यानंतर टीचा नंबर किती आहे 20. या सगळ्यांची बेरीज किती झाली 41. याप्रमाणे LION यांची पण बेरीज तशीच दिलेली आहे. एलचा नंबर किती आहे चेक करा, एलचा नंबर आहे 12. त्याच्यानंतर दुसरा काय आहे आयचा नंबर किती आहे 9, ओचा नंबर किती आहे 15, एनचा नंबर किती आहे, एन कुठे गेलं 14. या सगळ्यांची बेरीज किती होईल 50. त्याच्यानंतर आपल्याला शोधायला काय सांगितलं आहे, OPERA याची बरोबर किती, ओचा नंबर किती आहे 15 अधिक पीचा नंबर किती आहे आपल्याला माहिती आहे 16, ईचा नंबर 5, आरचा नंबर 18 आणि एचा नंबर आहे 1. या सगळ्यांची बेरीज किती होईल 55. आणि 55 आपल्याला कुठल्या ऑप्शनमध्ये दिसतंय, ऑप्शन क्रमांक 3, म्हणून आपलं उत्तर काय असेल 3. हे आपल्याला एक नमुना प्रश्न समजला. आता आपण काय करूयात, स्वाध्याय सोडूयात. स्वाध्यायामध्ये बघा पहिला प्रश्न काय दिला आपल्याला, प्रश्न क्रमांक 1 साठी 1 ते 3, 1 ते 3 आपल्याला प्रश्न क्रमांकासाठी आपल्याला एक नवीन अक्षरमाला तयार करावी लागेल. तर ती अक्षरमाला कशी तयार करायची ते दिली बघा. ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत समक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते. म्हणजे काय करायचं आपल्याला अक्षरमाला तयार करण्यासाठी ए पासून झेडपर्यंत समक्रमांकाची जेवढी काही अक्षरे असतील, आता आपल्याला ही आपल्याकडे एक सिंपल आहे आपली अक्षरमाला, याच्यामधले समक्रमांक म्हणजे कुठले? 2, 2च्या पटीतले सगळे नंबर 2, 4, 6, 8 हे आपल्याला 26पर्यंत आहेत. याच्यामध्ये 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16 असे नंबर आपल्याला कट करून जी काही नवीन अक्षरमाला तयार होईल ती नवीन अक्षरमाला आपल्याला तयार करायची. हे पहा, आपण नवीन अक्षरमाला तयार केलेली आहे. कसे दिले समक्रमांकांचे अक्षर वगळून, याच्यामध्ये 2 नंबरचा बी आहे का? नाही. 4 नंबरचा डी कट केला आहे, 6 नंबरचा एफ कट केला आहे. असं करून आपण काय केलं, नवीन अक्षरमाला तयार केली. A C E G I K M O Q S U W आणि वाय, आणि याला आपण सिंपल नंबरिंग दिली 1 पासून 13 पर्यंत. आपली अक्षरमाला तयार झाली. पहिला प्रश्न बघा काय दिला आहे, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? नवीन अक्षरमाला आपल्याकडे आहे. याच्यामध्ये प्रश्न काय दिला पहिला, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर. आता बघा मधोमध म्हणजे कसं, मधोमध नंबर तुम्ही कसं शोधणार, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बघा. आपण काय करणार, नवीन अक्षरमालिकेमध्ये नंबर किती आहेत, 13. फर्स्ट नंबर आणि लास्ट नंबर, फर्स्ट किती आहे 1, लास्ट 13. मधोमध अक्षर आपण काढण्यासाठी काय करतो, 13 + 1 म्हणजे पहिला नंबर आणि शेवटचा नंबर या दोन अंकांची बेरीज, आणि आपण दोन अंकांची बेरीज करतोय म्हणून त्याला भागिले 2 करणार, बरोबर 13 अधिक 1 14 छेद 2 बरोबर 7. म्हणजे 7 नंबर आपण अक्षरमालिकेमध्ये शोधा कुठं दिसतोय, इथं आहे. मग 7 नंबरचा वर्णमालेतील अक्षर कोणतं, यम. आपला आन्सर काय असेल मग, ऑप्शन नंबर सेकंड. लक्षात आलं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितले आपल्याला, नवीन अक्षरमालेत 5वे, 7वे, 10वे आणि 12वे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. चेक करा आपली नवीन वर्णमाला काय दिले, नवीन वर्णमाला आपल्याकडे आहे, तयार आहे, बरोबर. याच्यामधलं 5 नंबरचं अक्षर कुठे बघा, 5 नंबरचं अक्षर काय आपल्याकडे, आय आहे की नाही, आय. त्याच्यानंतर पुढचं काय दिलं आपल्याला अक्षर 7, 7 नंबरचं काय दिले, 7वं अक्षर कुठलं आहे, यम, हे आपण आत्ताच माहिती आहे आपल्याला. 10वं अक्षर काय आहे, यस, आणि 12वं अक्षर कुठलं आहे, डब्ल्यू. मग काय तयार होईल बघा, नवीन अक्षर मालिकेमध्ये आपण बघा 5वं, 7वं, 10वं आणि 12वे अक्षर घेऊन 5 नंबरचा आहे आय, 7 नंबरचा आहे यम, 10 नंबरचा आहे यस आणि 12 नंबरचा आहे डब्ल्यू. याच्यापासून यस WIM म्हणजे आपला तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कुठला? SWIM म्हणजेच स्विम. स्विम हा पर्याय, स्विम हा शब्द आपल्याला किती नंबरच्या पर्यायामध्ये दिसतो? पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपलं करेक्ट आन्सर काय असेल? पर्याय क्रमांक 3. 3 नंबरचा प्रश्न बघा. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती? आपली नवीन अक्षरमाला आहे. नवीन अक्षरमाला, ह्या नवीन अक्षरमालिकेमध्ये आपल्याला काय करायचे? काय प्रश्न आपल्याला नवीन अक्षरमालिकेमध्ये मधोमध येणारं अक्षर, प्रश्न क्रमांक 1 मध्ये आपल्याला माहिती आहे मधोमध येणारं अक्षर कुठलं आहे आपलं? यम आहे. मग ह्या यम अक्षराच्या डावीकडे आणि उजवीकडे, यमच्या डावीकडे आणि उजवीकडे दोन्ही समान असणारे अक्षर कुठले? अक्षर कोणते शोधा. बघा यम आपल्याला मधोमध अक्षर आहे. मग यम पासून डावीकडे बघा, यम पासून आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. आता यम पासून चेक करा, ई आणि डब्ल्यू. ई कुठं आहे? यम पासून ई किती नंबरला? 1 2 3 4 नंबरवर आहे. आणि यम पासून 1 2 3 4 नंबरवर काय आहे? यू. पण ऑप्शनमध्ये दिलं आहे का आपल्याला? डब्ल्यू, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे. त्याच्यानंतर के आणि क्यू, यम पासून चेक करा, के किती नंबरला आहे? यमच्या अलीकडेच आहे आणि क्यू एक अक्षर सोडून आहे, म्हणजे ही पण जोडी चुकीची आहे. 3 नंबरचं चेक करा, सी, यम पासून सी किती नंबरला आहे? 1 2 3 4 5 नंबरला आहे, बरोबर. आणि वाय 1 2 3 4 5 आणि 6 नंबरला वाय आहे, म्हणजे हा पण ऑप्शन चुकीचा आहे. मग आपला करेक्ट ऑप्शन बघा कुठला असेल, मग 4 नंबरचा असेल, GS. Check करा हा करेक्ट आहे का? 1 2 3, 3 नंबरला कोणता आहे? जी. आणि इकडे पण 1 2 3 नंबरला काय आहे? यस. म्हणजे आपला करेक्ट ऑप्शन काय असेल? ऑप्शन क्रमांक 3. लक्षात आलं? त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. काय दिला प्रश्न? PERMANENT permanent या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या, तिसरा अक्षर कुठलं आहे आपलं? आर, आणि आठवा अक्षर तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? चला तर आपण बघूयात उत्तर आपलं काय येते ते. बघा, PERMENT हा परमनंट शब्द आहे आणि आपल्याला काय सांगितलंय? या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षर. बघा तिसरं स्थान आपल्याला माहिती आहे आर, आपण नंबर दिला 3 4 5 6 7 आणि 8 दिलाय नंबर दिला. आता या 5 अक्षरा, या 6 अक्षरापासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. अक्षर कोणते आपलं? RMANEN. माझ्या ह्याच्यापासून शब्द काय तयार होईल आपल्याला? बघा MAN N E R, म्हणजेच काय होईल? MANNER. हा कुठला अर्थपूर्ण शब्द तयार झाला? मॅनर. आणि ह्या मॅनरला आपण नंबरिंग द्या, 1 2 3 4 5 आणि 6. हा शब्द तयार होईल मॅनर. आणि आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? 3 पासून तिसऱ्या आणि आठव्या स्थानापासून आपण एक अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आपला कुठला शब्द तयार झाला? मॅनर शब्द तयार झाला. ठीक आहे, मॅनर शब्द तयार झाला. आणि ह्या मॅनर शब्दामधलं तुम्हाला 5व्या नंबरचं अक्षर विचारलंय, बरोबर? पाचवं अक्षर कोणते? मग 5 नंबरचं अक्षर कुठले बघा मॅनरमधलं? ई, बरोबर? 5 नंबरला ई आहे. मग ई ऑप्शन आपल्याला कुठं आहे? ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे. लक्षात आलं? एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, FREQUENCY frequency या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा, पहिला आणि सहावं आपण ह्या फ्रिक्वेन्सीला नंबरिंग द्यायची आणि या नंबरिंग देऊन पहिला आणि सहाव्या अक्षरांची जागा आपापसात बदलायची. म्हणजे फर्स्ट नंबरचा जो काही नंबर आहे तो 6 नंबरला द्यायचा आणि 6चा फर्स्टला द्यायचा व त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या, त्याच्यानंतर दुसरा आणि सातव्या नंबरचं पण जागा बदलायची आणि अशी जागा बदलल्यानंतर एक अक्षर समूह तयार होईल आणि त्या अक्षर समूहाचं डावीकडून सहावं अक्षर कोणतं आहे ते बघूयात आपण. हे बघा, आपल्याकडे शब्द आहे FREQUENCY frequency. या शब्दामध्ये जी काय आपल्याला सूचना सांगितली, काय सूचना सांगितली होती? फर्स्ट नंबरचा जो आहे त्या फर्स्ट नंबरला काय करायचं, 6 नंबरच्या ठिकाणी चेंज करायचा आणि 6चा जो काही अक्षरमाला किंवा अक्षर आहे ते आपल्याला फर्स्टला लिहायचं, बरोबर? मग लिहिलं आपण बघा, 1ला काय आहे आपलं एफ होतं, मग एफच्या ठिकाणी आपण 6 नंबरला काय होतं, ई होतं, मग ईला आपण 1 नंबरला घेतला आणि एफला 6 नंबरला लिहिलं. बघ लिहिलं. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा बदल काय सांगितला होता किंवा दुसरी सूचना काय सांगितली होती की 2 नंबरचं जे काय अक्षर आहे ते काय करा, 7 नंबरला लिहा, बरोबर? आणि 7 नंबरचं काय करा, 2 नंबरला लिहा. आपण ते पण चेंज केलं. बघा 7 नंबरला काय होतं, एन, इथं 7 8 9, 7 नंबरला काय होतं, एन, आणि आपण ह्या एनला काय केलं, 2 नंबरला लिहिलं आणि 2 नंबरचं जे काय आपलं आर होतं ते काय केलं आपण 7 नंबरला ठेवलं, बरोबर? आपला नवीन शब्द तयार झाला. मग ENEQUFRCY हा नवीन शब्द तयार झाला. आणि ह्या तयार झालेल्या नवीन शब्दामध्ये आपल्याला काय सांगितलं होतं की डावीकडून सहावं, डावी बाजू म्हणजे काय, इंग्रजी अक्षरमालेची डावी बाजू म्हणजे काय, आपला डावा हात, डाव्या हाताकडून आपण वर्णमाला मोजायला चालू करायची आणि उजवीकडून म्हटलं की आपल्या उजव्या बाजूनं चालू करायचं मोजायला. मग डावीकडून 6 नंबरचं अक्षर कुठलं येईल, 1 2 3 4 5 6 नंबरचं अक्षर काय असेल आपलं, एफ असेल. आणि एफ असणारा आपल्याला ऑप्शन नंबर किती आहे, ऑप्शन नंबर 3 आहे. Option number 3 is the correct answer. Then 6 नंबरचा प्रश्न काय दिला बघा, इंग्रजी अक्षरमालेत शेवटची 10 अक्षरे उलट क्रमाने लिहिली. म्हणजे इंग्रजी अक्षरमाला आपण बघितली बघा आत्ताच 1 पासून 26 पर्यंत ह्या अक्षरमालिकेमध्ये शेवटची 10 अक्षरे काय करायचे आपण उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून 19वे अक्षर कोणते? बघा आपली अक्षरमाला आपण काय घेतली, A B C D E F G H I J K L M N O P. पीपर्यंत काय झाली 16 अक्षर. आपल्या इंग्रजी वर्णमालेमध्ये किंवा अक्षरमालिकेमध्ये किती अक्षर आहेत? 26. मग ह्या 26 अक्षरामध्ये आपल्याला सूचना काय सांगितली, काय करा की शेवटची जी 10 अक्षरे आहेत ही काय करा उलट क्रमाने लिहा, बरोबर. आपण 16 तर व्यवस्थित लिहिली आणि शेवटचे जे 10 आहेत ते आपण काय केलं झेडपासून घेतली आता, कारण ते उलट लिहायचे होते आपल्याला, म्हणून आपण लिहिली Z Y X W V U T S R Q आणि याला नंबरिंग द्या. इथंपर्यंत 16, 17, 18, 19. बघा आता आपण 19 का दिलं, कारण का आपल्याला काय प्रश्नामध्ये दिलं होतं की काय करा डावीकडून 19वां अक्षर आपल्याला विचारलं होतं. मग डावीकडून 19वां मी आत्ताच सांगितलं की डावीकडून म्हणल्यानंतर आपल्या डाव्या हाताने मोजायचं. मग डाव्या बाजूनं 19वां अक्षर कुठलं येईल, पीपर्यंत 16, 17, 18, 19. 19वां अक्षर कुठलं आहे आपलं एक्स. म्हणून आपलं उत्तर काय असेल, डावीकडून 19वां मूळ अक्षर कोणतं येतं, एक्स येतं. आपला ऑप्शन क्रमांक काय असेल मग, ऑप्शन क्रमांक 2 असेल त्याचा आन्सर. लक्षात आलं? प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7, इंग्रजी अक्षरमालेतील विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळली. काय करायचं तर इंग्रजी अक्षरमाला नवीन कशी तयार करायची आपल्याला, त्याच्यातली विषम क्रमांकाची सर्व अक्षरं गाळायची आणि तयार होणाऱ्या नवीन अक्षरमालिकेमध्ये उजवीकडून 10व्या नंबरचा आपल्याला अक्षर शोधायचे. हे पहा, विषम क्रमांकाची अक्षरे गाळून तयार होणारी नवीन अक्षरमाला. विषम क्रमांकाची अक्षरं म्हणजे कोणती, ए, म्हणजे जे विषम क्रमांकाची म्हणजे 1, 3, 5, 7, 9 असे जे नंबरिंग येणारे आपले अक्षर आहेत ना ते कट करायचे आणि आपल्याला फक्त समक्रमांकाचे घ्यायचे 2, 4, 6, 8 तशाप्रमाणे आपण अक्षरमाला तयार केली. आणि ह्या अक्षरमालिकेमध्ये आपण अक्षरमालिकेमध्ये किती अक्षर असतील, 11, 11, 12 आणि ही 13 अक्षर आहे, बरोबर. पण आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, प्रश्न बघा आपला काय दिला आहे, प्रश्न आपल्याला असा दिला आहे की काय करा अक्षर गाळा आणि उजवीकडून 10वं अक्षर कोणतं आहे, मग उजवीकडून उजव्या बाजूनं मोजा. मी आत्ताच सांगितलं उजवं म्हणजे कसं आपण मोजणार आहे, उजव्या हातानं, उजव्या हाताच्या साईडनं अक्षरं मोजायला चालू करायचे. मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 क्रमांकाचं अक्षर कुठलं असेल आपलं, एच. आणि हे 10वं अक्षर काय असेल, उजवीकडून 10वं अक्षर एच. आपला ऑप्शन क्रमांक काय असेल, सेकंड. ऑप्शन क्रमांक सेकंडमध्ये आपल्याला एच हे अक्षर करेक्ट आहे. Question number 8. Question number 8 बघा, क्वेश्चन नंबर आपल्याला 8 ते 10साठी आपल्याला काय दिले बघा, आणखी एक नवीन अक्षरमाला तयार करायला सांगितलेली आहे. काय दिलेली बघा, अक्षरमाला नवीन नवीन तयार करायची आपल्याला 8 ते 10 या प्रश्नासाठी. कशी करणार? 1 ए ते झेड अक्षरमाला, ए बरोबर 1, बी बरोबर 3, सी बरोबर 5. म्हणजे काय करायचं, ए पासून झेडपर्यंत अक्षरमाला तर लिहायची, पण त्याला नंबरिंग कशी द्यायची, 1 2 3 4 नाही द्यायची, 1 3 5 7 असे विषम नंबर द्यायचे, बरोबर. अक्षरमाला बघा, हे पहा, अशी अक्षरमाला तयार करायची. 8 ते 10 प्रश्नासाठी नवीन अक्षरमाला A B C D E F G H I J K L M N N O P Q R S T U V W X Y Z केलं. ह्या नंबरिंग कशी दिली मग, 1 3 5 7 9 11 13 17 19 अशा आपण याला नंबरिंग, इथं एमपर्यंत आलं 25, एनला 27, ओला 29, पीला 31 अशी आपण याला नंबरिंग दिली. प्रश्न पहिला काय म्हणजे प्रश्न आठवा, ह्या अक्षरमालेवर तयार असणारा प्रश्न आठवा काय दिलाय बघा, 29वे अक्षर व 37वे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? बघा 29वं अक्षर कुठलं आहे आपलं, बघा बरं अक्षरमालिकेत, अक्षरमालिकेत 29वं अक्षर कुठं आहे, इथे बघा 29वं आहे ओ. आणि दुसरं काय दिलं आपल्याला 37वं, 37वं अक्षर कुठं आहे, यस दिलंय. 29वं आणि 37वं अक्षर दिले आहे. या यांच्या मधोमध येणारं अक्षर कुठलं आहे? मग आपण पहिल्या प्रश्नामध्ये मधोमध येणारं अक्षर कसं काढत होतो, जे काही नंबर दिले त्या नंबरची बेरीज करा, 29 अधिक 37 भागिले 2 नंबर, कारण दोनच नंबरमधला आपण मधलं अक्षर काढतोय म्हणून भागिले 2. 29 आणि 37 यांची बेरीज 66 भागिले 2 म्हणजे किती येईल भागाकार, 33. मग 33 नंबर असणार, 33वा नंबर असणारं अक्षर अक्षरमालिकेमध्ये शोधा. मग 33 नंबर असणारं अक्षर कुठलं आहे, क्यू. म्हणजे आपलं उत्तर काय आलं असेल, क्यू, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं करेक्ट आन्सर असेल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 9, याच्यामध्ये काय दिले, 39वे, 27वे, 11वे व 29वे अक्षर घेऊन तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता असेल ते बघायचे. बघा कुठले कुठले नंबर दिलेत आपल्याला, 39, 39व असणारं अक्षर कुठले चेक करा बरं, अक्षरमालिका तुमच्या समोर आहे. 39व असणारं काय आहे, टी आहे, दिसतं 39वं टी, 27वं काय आहे? एन आहे. हे पहा, 39वं टी, 27वं एन आहे. त्याच्यानंतर 11 नंबरचं काय आहे? एफ आहे. आणि 29व्या नंबरचं ते आपण आधीच गोल केलेलं आहे, ओ. आपल्याला अक्षर कुठले कुठले मिळाले बघा, टी, एन, एफ आणि ओ. याच्यापासून तयार होणारा शब्द काय असेल बघा, FONT, font हा शब्द तयार होईल. आणि हा फॉन्ट शब्द हा अर्थपूर्ण शब्द आहे, FONT. आणि हा फॉन्ट असणारा ऑप्शन नंबर किती आहे बघा, ऑप्शन नंबर 2 आहे. Option number 2 is the right answer. Clear आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10मध्ये एकदम सोपं दिलं आहे बघा, काय दिलं आहे? OEYNJ या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. हे जे 5 अक्षरं दिले त्या 5 अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो आणि या अर्थपूर्ण शब्दामधला आपल्याला मधोमध येणारा जो काही अक्षर आहे त्या अक्षराचा फक्त नंबर सांगायचा आहे, म्हणजे अनुक्रमांक सांगायचा आहे. तयार बघा बरं, अक्षर कुठले दिले तर आपल्याला OEYNJ. काय तयार होईल? ENJOY, enjoy. Enjoy हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल आणि ह्या अर्थपूर्ण एन्जॉय या अर्थपूर्ण शब्दामधलं मधलं अक्षर कोणतं बघा बरं, जे आहे, बरोबर. आणि ह्या जेचा आपल्याला काय सांगायचं, फक्त नंबर सांगायचा आहे. चेक करा बरं, आपल्या नवीन अक्षर मालिकेमध्ये जेचा नंबर किती आहे? 19. किती आहे जेचा नंबर? 19. म्हणून आपला आन्सर काय असेल? 19. ऑप्शन नंबर फर्स्ट हे आपलं करेक्ट आन्सर आहे. एकदम सोप्या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण आज चर्चा केली. कशाबद्दल चर्चा केली आपण? इंग्रजी वर्णमाला किंवा इंग्रजी अक्षरमाला. इयत्ता 8वीच्या आपण NMMS या परीक्षेबद्दल आपण चर्चा करत होतो. याच्यामधल्या आपण 10 प्रश्नांचा आज अभ्यास केला. राहिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास उद्याच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.